पोरांनो, काल आपण एक आपल्या भारताचा मॅप छान पद्धतीने ड्रॉ केलेला आहे. किती जणांनी ड्रॉ केला आहे? फक्त 5 जणांनी. बाकीच्यांनी पण तो ड्रॉ करायचा आहे. ठीक आहे. तर आता हा जो मॅप दिसतोय तुम्हाला, हा मॅप आपल्या प्रिय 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 महाराष्ट्राचा हा मॅप आहे. ट्रायंगल आहे. महाराष्ट्राचा मॅप कसा आहे जर तुम्हाला कोणी विचारलं तर तुम्ही सांगायचं तर तो त्रिकोणी आहे, है ना? त्रिकोणी आहे, आहे की नाही? असा तो मॅप आहे. असं जरी काढलं तरी चालते, हां, असंही काढलं तरी चालते, हां, असंही काढलं तरी चालते. मॅप तर तुम्हाला काढायचंच आहे आणि असा गिरवून अजिबात काढायचं नाही आहे. श्रेयस, मॅप छान काढला, पण कसा काढला तू? गिरवून काढला का रेखाटून काढला? रेखाटून काढायची आपल्याला. ठीक आहे. ड्रॉ करायची असं नाही, असं अशा पद्धतीने. ठीक आहे. असं ड्रॉ करायचं हां. छान तुम्ही इंडियाचा मॅप काढलेला आहे. आता हा महाराष्ट्राचा मॅप आपण बघूया. भारताच्या नकाशामध्ये आपला महाराष्ट्र कोणत्या डायरेक्शनला आहे, कोणत्या दिशेला आहे, असं जर तुम्हाला विचारलं तर तुम्ही सांगा बरं कोणत्या दिशेला आहे?
West.
हां, west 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 वेस्टला आहे, म्हणजेच पश्चिमेला आहे, आहे की नाही? पश्चिम दिशेला आपला हा महाराष्ट्र आहे. सुंदर असा महाराष्ट्र. आणि आपल्या या महाराष्ट्रामध्ये जसं भारताच्या नकाशामध्ये आपण बघितलं की 28 घटक राज्य आणि 8 युनियन टेरिटरी आणि सगळे मिळून जर म्हटलं तर 36 आहेत. तसंच आपल्या महाराष्ट्राच्या मॅपमध्ये देखील 36 काय आहेत? डिस्ट्रिक्ट आहेत, जिल्हे आहेत. किती जिल्हे आहेत? 36. जसं आपल्या भारताची राजधानी दिल्ली आहे, तशी आपल्या महाराष्ट्राला 2 राजधानी आहेत. ठीक आहे. एक आहे
नागपूर, मुंबई.
एक आहे मुंबई. ठीक आहे. एक आहे मुंबई आणि पोरांनो दुसरी म्हणजे सेकंड कॅपिटल आहे नागपूर. नागपूर कराराअंतर्गत हा विदर्भ जो आहे ना, विदर्भामध्ये एकूण 11 जिल्हे आहेत. किती जिल्हे आहेत? 11 जिल्हे आहेत पोरांनो. हां, हे इथून जर बघितलं, हे सगळे विदर्भातले जिल्हे आहेत. हे इथे 5, 1 2 3 4 5 आणि इकडचे 6, 1 2 3 4 5 6, हे 6 असे मिळून 11 जिल्हे विदर्भामध्ये आहेत. आणि मग हा विदर्भ आपल्या महाराष्ट्रात येण्यापूर्वी मध्य प्रदेश राज्यामध्ये होता. ठीक आहे, तुम्ही पाहिले मध्य प्रदेश राज्यामध्ये होता. तर त्या मध्य प्रदेश राज्यामध्ये हा आपला विदर्भ होता. आणि म्हणजेच काय बघा, तर हा जर बघितला आपण, हा इतका भाग मध्य प्रदेशमध्ये होता. हा इतका भाग ह्या मध्य प्रदेशमध्ये होता. म्हणजे असा हा मध्य प्रदेश होता, झाडासारखा आहे की नाही, झाडासारखा मध्य प्रदेश होता असं म्हणूया आपण. तर मग नागपूर करार झाला पोरांनो 1953ला. अरे क्या बात आहे. आणि या नागपूर कराराअंतर्गत ठरलं तसं तर हे विदर्भ वेगळं राज्यच पाहिजे असं विदर्भातले नेते सांगत होते. हां, आणि बघा मग विदर्भ जर वेगळा झाला असता तर आपल्या महाराष्ट्राचा नकाशा कसा राहिला असता सांगा तुम्ही. हे असा, हे असा, अरे काय नकाशा, काही तर आकार आहे का त्याला? काहीच आकार राहिला नसता. आणि आपल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये मग महाराष्ट्रामध्ये एक संयुक्त महाराष्ट्र चळवळ सुरू झाली पोरांनो.
कॅलेंडर झाला असता त्याला. तो काय 12 झाला असता ना तो.
त्यामध्ये मोठे मोठे नेते होते, शंकरराव देव असे काही नेते आहेत, जसं की यशवंतराव चव्हाण, हां, आणि भरपूर असे नेते आहेत. भाऊसाहेब, ठीक आहे, भाऊसाहेब वाघ म्हणा, त्यानंतर अण्णाभाऊ साठे यांनी देखील तिथे लावणी, अमर शेख यांनी देखील लावणी त्यांनी संयुक्त महाराष्ट्रासाठी गायली होती. अशा या संयुक्त महाराष्ट्राची चळवळ या विदर्भासाठी देखील झाली होती पोरांनो. म्हणजे सर्व विदर्भसहित मुंबई देखील महाराष्ट्राची असली पाहिजे म्हणून ही चळवळ सुरू झाली होती. आणि आपल्याला माहीत आहे की 1960मध्ये आपला महाराष्ट्र, प्रिय असा महाराष्ट्र निर्माण झाला, महाराष्ट्राची निर्मिती झाली 1 मे. म्हणून आपण काय करतो तर 1 मे या दिवशी महाराष्ट्र दिन साजरा करतो, आहे की नाही. आणि 1 मे याच दिवशी, 1 मे याच दिवशी पोरांनो आपण मराठी राजभाषा दिन साजरा करतो. आणि उद्या म्हणजे 27 फेब्रुवारी रोजी मराठी भाषा गौरव दिन साजरा करतो.
गौरव दिन सर.
दोन भाषेमध्ये किंवा दोन दिवसामध्ये फरक आहे. काही लोकांना आणखीन माहिती नाही आहे, ठीक आहे. ते उद्या म्हणतात मराठी भाषा गौरव दिनच म्हणतात, किंवा उद्या काय म्हणतात ते, उद्या मराठी राज्यभाषा दिनच म्हणतात. तर नाही, उद्या जे आहे 27 फेब्रुवारी कुसुमाग्रज विष्णू वामन शिरवाडकर, ठीक आहे, त्यांचा जन्मदिन हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. आणि 1 मे महाराष्ट्र दिन, महाराष्ट्र दिन या दिवशी मराठी राजभाषा दिन साजरा केला जातो, आहे काय. असं तुमच्या हे लक्षात राहिलं पाहिजे. आणि मग ह्या संयुक्त महाराष्ट्र चळवळीमुळे आपला हा विदर्भ देखील आपल्यासोबत आलेला आहे. 11 जिल्हे तिथले आलेले आहेत. मग आपण पाहत होतो की जसं 36 जिल्हे आहेत आपल्या या महाराष्ट्रामध्ये. तुम्हाला हा मॅप पूर्ण ड्रॉ करायचा आहे. तत्पूर्वी या महाराष्ट्राला लागून असलेले, ठीक आहे, महाराष्ट्राला लागून असलेले राज्य किती आहेत हे देखील तुम्हाला तिथं दाखवायचे आहे उद्याच्या नकाशामध्ये. ठीक आहे, उद्याच्या नकाशामध्ये दाखवायचे की हा गुजरात आहे, ठीक आहे, त्यानंतर हा मध्य प्रदेश आहे. किती राज्य आहेत बघूया आपण. म्हणजे महाराष्ट्राला त्याची सीमा लागून आहे, महाराष्ट्र राज्याला सीमा लागून असलेले असे किती स्टेट आहेत, ठीक आहे, किती स्टेट आहेत, तर एक आहे गुजरात, 2 आहे मध्य प्रदेश, 3 आहे छत्तीसगड, 4 आहे तेलंगणा, 5 आहे कर्नाटक आणि 6 आहे गोवा, छोटूसा गोवा.
मध्य प्रदेश, छत्तीसगड, कर्नाटका, कर्नाटक, गोवा,
ठीक आहे, असे 6 राज्य आहेत.
सगळ्यात छोटं राज्य.
किती? 6. इकडून जायचं, गुजरातहून निघायचं मध्य प्रदेश, मध्य प्रदेशहून छत्तीसगड, छत्तीसगडहून तेलंगणा, तेलंगणाहून कर्नाटक, कर्नाटकहून गोवा.
मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक, गोवा.
म्हणजे हे 6 राज्यही तुम्हाला माहीत राहिले पाहिजेत. ठीक आहे, आणि मग इथपासून ही मॅप ड्रॉ करताना तुम्हाला काय करायचं आहे, तर हा विदर्भ, विदर्भामध्ये 2 प्रशासकीय विभाग आहेत, ते 2 प्रशासकीय विभाग पहिल्यांदा ड्रॉ करायचे. इकडून यायचं आपण, आपला सूर्य कोणीकडून निघतो, पूर्वेकडून निघतो, आहे की नाही रे सूर्य. आपण मग आपलं पण मॅप पूर्वेकडून आपण सुरू करू शकतो किंवा तुम्ही उत्तरेकडूनही करू शकता, पण विदर्भाकडून करू सुरुवात, आहे की नाही. मग पहिल्यांदा काय करायचं, हे नागपूर विभाग आहे, हा नागपूर विभाग, या नागपूर विभागामध्ये 6 किती आहेत, 6 डिस्ट्रिक्ट आहेत बघा. नागपूर, वर्धा, चंद्रपूर, इथं भंडारा आहे, भंडारा, ठीक आहे, तो भंडारा नाही लावायचा, ठीक आहे, भंडारा नावाचा जिल्हा आहे. आणि इथं गोंदिया आहे, गोंदिया, आणि ही गडचिरोली आहे. या गडचिरोलीमध्ये पोरांनो नेहमी दहशतवादी हल्ले होतात, ठीक आहे, किंवा तिथं नक्षलवादी आहेत. त्या गडचिरोली आणि छत्तीसगड आणि आंध्र प्रदेश हे ना, हे आंध्र प्रदेश इथे ना, आंध्र प्रदेश, छत्तीसगड नाही का आहे, हे ह्या भागामुळे इथे जास्त काय होतं आपल्याकडं, तिथे नक्षलवादी आहे जास्त. तिथं जंगल मोठं असल्या कारणाने नक्षलवादी लोक आहेत तिथं. इथपासून सुरुवात करायची. त्यानंतर मग इथं अमरावती विभागामध्ये यायचं. या अमरावती विभागामधले 5 जिल्हे तुम्हाला ड्रॉ करायचे. त्याच्यानंतर मग आपल्या प्रिय मराठवाड्यामध्ये यायचे पोरांनो, ठीक आहे. मराठवाडा म्हटलं की लगेच हे कोणाचा जिल्हा आहे, ही औरंगाबाद, ठीक आहे.
औरंगाबाद,
आता छत्रपती संभाजीनगर, हां, मग छत्रपती संभाजीनगर म्हणजे या मराठवाड्याची राजधानी कोणती आहे जर म्हणलं तर ती आहे निर्विकाचा जिल्हा. कोणता निर्विकाचा जिल्हा?
बाबा घर,
छत्रपती संभाजीनगर. तर हे मग इथं बघू शकता, या मराठवाड्यामध्ये एकूण 8 जिल्हे आहेत. कोणकोणते आहेत बघा, औरंगाबाद, आता म्हणायचं त्याला छत्रपती संभाजीनगर, मग जालना, मग बीड, परभणी, हिंगोली, मग इथं उस्मानाबाद, हा लातूर
उस्मानाबाद,
लातूर,
म्हणजे कोणाचा जिल्हा आहे तो?
मुकुंद,
आयुष, नाही, मुकुंदचा जिल्हा तर इकडं जळगावमध्ये आहे. ठीक आहे. आणि हा नांदेड.
नाही सर, आमचा
ठीक आहे, हे नांदेड.
आपलं गाव. आमचं.
हे 8 जिल्हे आहेत.
सर, उस्मानाबादचं नाव आता धाराशिव ठेवलं ना?
धाराशिव ठेवलं.
सर, आमचा जिल्हा लातूरमध्येच आहे.
हो, तुमचा म्हणजे कोणाचा? नव्याचा. ठीक आहे, तर मग नव्याचा ना, बरोबर.
नाही सर, माझा आयुषचा.
अरे तुझा तर मग मी सांगितलं ना भाऊ, तुझा पण आयुषचा, आयुषचा जिल्हाच आहे तो लातूर. ठीक आहे, तुझ्या जिल्हा आलो ना मी. हां, त्यानंतर मग यायचं पोरांनो ह्या येल्लोकडे यायचं. हे येल्लो म्हणजे आपला नाशिक विभाग, पश्चिम महाराष्ट्र. ओके, पश्चिम महाराष्ट्र म्हणतात त्याला, खानदेश पण म्हणतात. खानदेश या तिघांना मिळून खानदेश म्हणतात पोरांनो. जळगाव, धुळे, नंदुरबार. ठीक आहे, जळगाव, धुळे, नंदुरबार या 3 जिल्ह्यांना मिळून खानदेश म्हणतात. आणि मग इथे हे नाशिक आपला सर्वात मोठा जिल्हा बघू शकतो आपण, नाशिक.
धुळे एक्सप्रेस. अहमदनगर आहे ना?
अहमदनगर आहे, बरोबर आहे भाऊ, अहमदनगर आहे.
सगळ्यात मोठा अहमदनगर आहे.
अहमदनगर सर्वात मोठा जिल्हा आहे भाऊ, बरोबर आहे. ठीक आहे, ही अहमदनगर, आता याला नाव दुसरं आहे अहिल्यानगर.
अहिल्यानगर.
अहमदनगरचं दुसरं नाव अहिल्यानगर.
अहिल्यानगर.
म्हणजे पोरांनो तुम्ही पाहू शकता की हे औरंगाबाद, हे अहमदनगर आणि उस्मानाबाद या 3 जिल्ह्यांचे नाव बदललेले आहेत. औरंगाबादचं नाव झाले छत्रपती संभाजीनगर, उस्मानाबादचं नाव झाले धाराशिव आणि अहमदनगरचं नाव झाले
छत्रपती संभाजीनगर, धाराशिव,
अहिल्यानगर.
अहिल्यानगर.
अहिल्यानगर,
क्या बात आहे, बहुत बढिया. मग इकडे यायचं हळूच, इकडे तो ड्रॉ झाला की मग आता इथं ड्रॉ करायला दुसरं यायचं पुणे विभाग. पुणे, हां, पुणे, पुणे, क्या बात आहे, बहुत बढिया.
पुणे 2 नंबरचा जिल्हा आहे मोठा. आणि 3 नंबरचा नाशिक.
पुणे, पुणे आणि पुणे, पुण्यानंतर बघा पोरांनो, पुणे, ही पुणे ड्रॉ केलं तुम्ही. पुणे हा थोडा थोडा आपल्याला ना महाराष्ट्रासारखाच वाटते का रे मॅप याचा, तसंच मॅप काढून टाकायचं.
नाही.
सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर इथे 5 आहेत. आणि हा आपला हा कोकण, हा काय आहे?
कोकण,
कोकण, कोकण, कोकण.
कोकण.
ठीक
कोकण विभाग.
कोकण आणि
आहे, कोकण विभागामध्ये, या कोकण विभागामध्ये एकूण 7 डिस्ट्रिक्ट आहेत.
7 डिस्ट्रिक्ट.
मग इथून सुरुवात करायची पालघर, मग हे ठाणेला ड्रॉ करायचं.
पालघर.
ठीक आहे, ठाणेला ड्रॉ केलं, त्यानंतर हा रायगडला ड्रॉ करायचं. रायगड है ना, तुम्ही इतिहासामध्ये रायगड, मुंबई, ही मुंबई इथं आहे, मुंबई, नवी मुंबई आणि मुंबई नगर याला पण ड्रॉ करायचं हे इथं.
ठाणे म्हणजे मुंबई, मुंबईच्या अलीकडेच. नगर.
ओके,
रायगड.
त्यानंतर रत्नागिरी. हां, या रत्नागिरीला सर्वात जास्त समुद्रकिनारा लागलेला आहे या रत्नागिरीला. ठीक आहे, तर किती तो 234 किलोमीटर, 234 किलोमीटर इतका समुद्रकिनारा या रत्नागिरीला लागलेला आहे. मग सगळ्यात इथं शेवटी सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग.
सर्वात शेवटचा किंवा सर्वात दक्षिणेकडचा हा जिल्हा आहे सिंधुदुर्ग. सर्वात पूर्वेकडला जिल्हा जर म्हटलं पोरांनो तर आहे तो गडचिरोली.
गडचिरोली.
ठीक आहे, अशा पद्धती. सर्वात जर उत्तरेकडला जिल्हा म्हटलं तर आहे नंदुरबार ना.
नंदुरबार.
सर्वात दक्षिणेकडला जिल्हा म्हटलं तर सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग.
हे नकाशामध्ये जो काय महाराष्ट्राचा आपला नकाशा आहे त्याचे हे सगळं सर्व सर्व तुम्हाला ड्रॉ करायचं आहे.
पश्चिमच्या म्हणलं तर
काही अडचण आहे का बाकी?
तुम्ही छान पद्धतीने ड्रॉ करता आहात, तुम्हाला तो.